नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, कणामय केसरी गराडे येथे मैदान परवा पार पडलं. त्या मैदानात फायनलचा गुलालाचा मानकरी ठरला तेजा, सोनगावकरांचा तेजा, आणि त्याची मुलाखत घ्यायला आपण सोनगावमध्ये आलेलो आहोत. अमोल दादा नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल, कुठून घेतलेलं याला, कसं काय?
आज संभाजीनगरवरून घेतलाय आपण, आलिम शेठ अण्णा परदेशी यांच्याकडून.
बर.
आका ड्रायव्हर यांच्या मध्यस्थीने घेतलेला बैल आहे. नवीन खरेदी आता.
नवीन खरेदी केली.
हो.
काय सांगाल बैलाबद्दल? कारण ज्या पद्धतीनं गराडे इथे मैदान झालं, भरपूर नामांकित नंदी त्या मैदानात दाखल झालेली, आणि मैदानाबद्दल काय सांगाल, कशा रीतीने झालं, कसं काय?
मैदान चांगलं झालं.
हां.
रणजित शेठ गिसरे, पैलवान अजित नलवडे यांचा हिंद केसरी सोन्या याच्याबरोबर आपल्या बैलाचा पायरा होता.
बर.
आणि गाडी फायनलसाठी पात्र होती. एकदम आठी लढत झाली होती त्या वडगावच्या मैदानात.
बर.
प्रशांत ड्रायव्हर चिचनेर यांनी गाडी आणली होती, त्यावेळेस बैल चर्चेत आला होता. त्याच्यानंतर रणजित शेठ, पैलवान अजित नलवडे आणि विकास सर कुमटे, विकास सरांचं यात योगदान आहे या पायऱ्यात महत्त्वाचं.
बर.
मग त्यांनी आपले त्याच्या बैलाचे म्हणजे मालकच वैभव माने आपले शेंद्रेंचे, त्यांच्याशी संपर्क करून हा पायरा जुळून आला व बैल फायनलसाठी पात्र ठरला.
प्युअर खिलार बैल आहे. कशी काय, म्हणजे हाच बैल खरेदी करावा असं का वाटलं? कारण लांबची खरेदी छत्रपती संभाजीनगरवरून घेतलाय आणि एवढ्या लांबून बैल घेतला म्हणजे यापूर्वी मैदान वगैरे पाहिली होती का, कशा पद्धतीने पळतोय वगैरे कसं काय?
बैल असा आपण समोर जाऊन बैल नव्हता, बैल व्हिडिओवरती आपण पाहिला होता.
बर.
तर आपल्याकडच्या काही लोकांचं नाहीतर काही त्याच्या खरेदीविषयी चर्चा चालू होत्या, पण कोणी काही डेअरिंग केली नव्हती.
बर. बर.
पण हा बैल आणताना आपण तसा पार्टनरशिपमध्ये आणलेला.
बर.
पण 4 दिवसानंतरच आमच्या म्हणजे आपल्या इथल्या सगळ्या मुलांचं नाहीतर आपलं आमचे मामांचे चिरंजीव वैभव माने हे सगळे म्हटले काय असेल ते आपण आपला बैल विकतच घेऊया.
बर.
मग तर बैल आम्ही पुन्हा पूर्ण किंमत देऊन आपला विकतच घेतला.
कितीची खरेदी?
बैल तसा बराचसा लांब आहे, पण किंमत आपण सांगू शकत नाही.
बर. म्हणजे किंमत सांगू शकत नाही, पण एक प्रकारे नंदीची किंमत करूच नाही एक प्रकारे.
नाही, माणसांना असं बऱ्याचशा बाहेर नाही, बऱ्याचशा माणसांना असं वाटतं की बैल सांभाळायला असेल काय असेल, पण हा बैल पूर्ण रकमेने खरेदी केलेला आहे आपण.
बर. अच्छा. काय सांगाल, वैशिष्ट्य काय जाणवतात? कारण मला वाटतंय तुमच्याकडे आल्यापासून पहिलाच त्याचा गुलाल असेल.
नाही नाही, बैल पहिल्याच मैदानात चोराडच्या मैदानात एकदम टॉपचा सेमी होता.
बर.
म्हणजे तो सेमी म्हणजे सगळे म्हणत होते फायनलचाच फेरा असले. त्यावेळेस एकदम आठी तर लढते एकदम थोडक्यात आपला निकाल झाला ना, आपण क्वार्टर फायनलसाठी तिथं हे झालेलं आपलं पात्र झालेलो.
पात्र झाले. बर.
पण तो सेमी म्हणजे सगळ्यांना त्यावेळेसपासूनच बैल चर्चेत होता.
हम्म.
त्यानंतर नागोबाला बैल फायनलला राहिला आणि त्यानंतर बैल आता म्हणजे 5-6 मैदान झाली, पण बैल असं नाही की 2-3 मैदान तर एकदम आठी तर सेमीला बैल असा घासाघाशी 2 नंबराच उतरत होता.
बर.
पण पायऱ्यांची अडचण असल्यामुळं बैलाला गुलाल थोडा हुलकावून देत होता.
आता यापूर्वी आता दावणीला किती सध्या बैल आहेत तुमच्या, कसं काय?
तशी आता आपली 4 बैल आहे ती.
4 बैल.
रामा, हरण्या आता नाशिकला आपण पाठवले, म्हणजे आपल्या आणि बुधा हलवाई नाशिक.
बर.
म्हणजे किरणदादा सोनवणे, अमोल जाधव यांच्यामुळे म्हणजे आपले एकदम घरातले संबंध आहेत. त्यांचा बैल आणि आपला बैल म्हणजे असं वेगळं काही नाही.
त्यामुळं ती दोन बैल आता तिकडे आहे ती.
बर.
आणि हा बैल आणि लक्ष्या तो आपल्या पैसे.
रामाशेटनं बराचसा काळ गाजवला, कारण भरपूर मैदान त्यानं गाजवले, फायनलचे गुलाल पण भरपूर घेतलेत आणि असं दावणीला आल्यापासून खंड नाही, असं म्हणजे गुलालाला खंड नाही म्हणावं लागेल.
हो, नाही नाही, बैल तो काय करत होता, बैल पळतच होता, पण त्या बैलाला आम्हाला पायऱ्याला इतकी अडचण झाली माणसांनी की काय जणांना पैसे द्यायचे ठरले, ऑनलाईन पैसे दिले, त्यानंतर पण आम्हाला पायऱ्याला फसवलं गेलं बऱ्याचशा वेळी.
बर.
आणि माणसांची म्हणजे चर्चा असायची की तो बैल खालून जास्त पळतो, पुढं थोडा हे होतो. पण आम्ही पुन्हा वाईस थोडं चेंज म्हणून पुन्हा नाशिकला पाठवला.
बर.
नाशिकला पाठवला म्हणजे 4 वाजता फोन झाला तर राजू शेटनी नाशिकच्या किरणदादांनी लगेच 6 वाजता तिकडून गाडी पाठवून दिली आणि बैल लगेच तिकडे घेऊन गेली. आणि बैल आता डावीनं रामा शेट तिकडं इतका पळतोय की काही काही दिवस अख्खा जोड त्याला बिनजोडला नाशिकमध्ये जोड होईना झालाय, बिनजोड राहतोय तो.
तिकडं म्हणजे त्या नाशिक भागात बिनजोड वगैरे असतात का कसं काय?
हा हा, बिनजोड म्हणजे आता तिथं बैलांच्याच बिनजोड चालू झालेत.
बर.
पण बैल आता गेल्यापासून तर अपराजितच आहे. आणि बैलांना महत्त्वाचं म्हणजे आता डावी खांद मुंबईमध्ये पण त्या दिवशी गुलाल केले आणि बैल नाशिकमध्ये पण म्हणजे एकदम पहिल्या रुटीनवर बैल पळायला लागलाय.
बर. बर. बैलाबद्दल काय सांगाल? कारण शरीराला एकदम म्हणजे दणदणीत बैल आहे आणि शरीर यष्टी वगैरे चांगली म्हणजे मेंटेन केले. आधीचे जे बैलगाडी मालक होते कशा पद्धतीने म्हणजे आधीच्या बैलगाडी मालकांची काय संवाद झालेला खरेदीच्या पूर्वी आणि म्हणजे बैलाची शरीरयष्टी वगैरे बघूनच आपण बैल घेतो. तुम्ही म्हटलं तसं व्हिडिओ पाहिलेले तुम्ही, तर काय काय नेमकं बैलामध्ये काय पाहिलेलं?
बैलाच्या व्हिडिओ मध्ये बैल गाडी प्रचंड ओढायचा आणि महत्त्वाचं म्हणजे बैल दोन्ही खांदी बाहेरून आतून तितकाच पळतो, त्यामुळे महत्त्वाचं म्हणजे आपण घेतला.
बर. बर.
आणि बैल घेण्याचं कारण म्हणजे बैल इथं पण बऱ्याच जणांना माहीत होता, पण कोण डेअरिंग करत नव्हतं. पण आम्हाला एक कॉन्फिडन्स होता की बैल आपल्याकडे आल्यानंतर पळेल. आणि त्या आलिम शेटनी यांनी म्हणजे आपल्याला एक विश्वास दिला होता आणि त्या आकाश ड्रायव्हरांनी म्हणजे त्यांच्या सहकार्यामुळे बैल आपल्या येईपर्यंत आला. आणि नंतर ज्या 4 दिवसानंतर म्हणजे पार्टनरशिपमध्ये मतभेद होतात, त्यामुळं आम्ही 4 दिवसानंतर पुन्हा त्यांच्याबरोबर चर्चा करून आपला बैल पूर्ण किमतीला आपला विकत घेतला.
विश्वास सार्थ झाला म्हणावं लागेल एक प्रकारे.
हो, सार्थ झाला. पहिल्यांदा आणले तेव्हा बरेचसे लोक नावं ठेवत होती, म्हणजे बैल दिसताना वाईज वेगळा दिसायचा, काय पायऱ्याला पण बरेचशा अडचणीत होत्या. पण बैल पळतोय का आता म्हणजे आपण सांगण्यापेक्षा बस सगळेजण बघते ते, आता फोन पण बऱ्यापैकी चालू झालेच.
बर.
पण आपल्याला जर बैलाला बैल त्या पद्धतीचा असला तर बैल म्हणजे आपण सांगण्यापेक्षा सगळी म्हणतात बैल घडवल काहीतरी.
गराडे मैदानामध्ये ज्यावेळेस गट पास केलेलं तुम्ही म्हटलं तसं भरपूर गर्दी झालेली बैलापाशी. बैलगाडी मालक म्हणून काय आनंद असतो? कारण सर्व उत्सुक असतात की बाबा बैल कुठला आहे, कसं काय, म्हणजे पैरे पैरे पण त्याच निमित्तानं होतात. काय काय आनंद झाला?
हो, बैल गट काढला त्यावेळेसच बरीचशी लोक आलेली, नंबर वगैरे घेत होती, बैल कोणता आहे काय आहे, चर्चा झालेली.
बर.
महत्त्वाचं म्हणजे गटाला खाली थोडी गाडी अशी झुलली होती, मागून पळून गाडीनं ओव्हरटेक करून गाडी मारली.
बर.
त्यात सगळं श्रेय अक्षय ड्रायव्हर शेंद्रे.
बर.
म्हणजे आणि त्या लोकांनाच कळतेच ना बैल किती पळतोय.
प्रेक्षकांना परत एकदा सांगा, गराडे मैदानामध्ये गटाला कितव्या गटात पडलेली जोडी?
गटाला 19व्या गटात पडलेली आणि चौथा सेमी होता.
19 मध्ये. आणि सेमीला? चौथ्या सेमीमध्ये. आणि फायनलला किती वेळ तासावर होती गाडी?
पाचव्या तासावरती पडली.
पाचव्या तासावर. किती नंबर गेला?
पंचम क्रमांकाला.
पंच.
बैलाला नकेल लागलं होतं आपल्या सेमीला, त्यामुळं थोडं फायनलला म्हणजे गाडी नरमच पडली.
बर बर. म्हणजे पायाला दुखापत झाल्यामुळे जरा थोडंसं स्पीड कमी आलं म्हणावं लागेल.
कमी आहे. हो,
बर. कसं काय म्हणजे आता पायऱ्याला तुम्ही म्हटलं तसं फोन यायला लागले तरी आता समोरचे पैरे पाहताना कशा पद्धतीने बैल बघताय, म्हणजे की बाबा ह्याच्या अनुसरण म्हणजे ह्याला पुरेल असा बैल कशा पद्धतीने बघताय आता समोरचा?
बैल आपला दोन्ही खांदे बाहेरनं पळतोय आणि महत्त्वाचं म्हणजे बैलाला स्पीड पण आहे.
हा.
म्हणजे आपला बैल ज्या पद्धतीत पळणार त्याच पद्धतीचे आपण बैल मागतोय.
बर
त्यामुळे आता आपल्याला पण फोन येते, त्यामुळे आपण पण विचार करूनच देणार. कारण की आपण ज्यावेळेस आपल्या बैलांना अगोदरच्या बैल मागत होतो त्यावेळेस माणसाने आपल्याला टोलवा टोलीच केली, फोन उचलला नाहीत, काही रिस्पॉन्स दिला नाही.
बर
पण आपण ह्या बैलाला बैल पळतोय, त्यामुळे आपण चांगल्या पद्धतीचेच बैल बघणार. वाईट माहिती म्हणण्यापेक्षा पैसे देऊन बैल घातलेत.
बर. तर किती म्हणजे मॅक्स किंमत किती म्हणजे दिले बाबा बैल घालण्यासाठी असं?
नाही किंमत सांगू शकत. काय होतंय, ज्याचा बैल पळतोय ना त्याला म्हणजे समजा वायदे म्हणण्यापेक्षा आपल्याला त्याचा येण्या जाण्याचा खर्च वगैरे काही पैसे द्यावे लागते.
हा.
तेच कोण आजकाल कोणासाठी फुकट जात नाही, तेच ते कोण दडवू शकत नाही, काही करू शकत नाही.
बर
कारण आपल्याला बैल म्हणजे काय जाण्याचे फोन येते द्या, बैल आम्हाला पायऱ्याला द्या, तुमचं काय असेल ते देतो.
बर.
महत्त्वाचं म्हणजे बैल पळतोय. आता बघू पायऱ्यांची आपले चालले, पायरा भेटला तर होईल साध्य काहीतरी अजून.
अमोल दादा, तुमचा नंबर मी स्क्रीनमध्ये देईनच, कोणाला जर समजा पायऱ्याला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील. कोणत्या खांदी पळतो ते सांगा परत.
बैल दोन्ही खांदी बाहेरून आतून तेवढाच पळतो,
दोन्ही खांदी बाहेरून आतून, म्हणजे पब्लिक ना आलं तरी काय टेन्शन नाही.
काहीच टेन्शन नाही.
बर.
नमस्कार.
काय सांगशील, गराडे मैदान फायनलचा गुलाल घेतला, काय टीम मध्ये काय आनंदाचं वातावरण आहे?
तसं इथं सगळी आम्ही तीन फेऱ्या बघत होतो, गट, सेमी आणि फायनल.
बर.
तिन्ही फेऱ्यामध्ये बैल एकदम टॉप लेवललाच पळाला, कुठेही स्पीड कमी नाही. बैलाने गाडी पण चांगल्या प्रकारे ओढली आणि चांगला चर्चेत आला बैल. आणि फायनल राहिल्यानंतर तर आम्हाला खूप आनंद झाला की बैल बाबा आपला गाडी फायनल राहिली.
ड्रायव्हर कोण होतं गाडीवर?
अक्षय ड्रायव्हर शेंद्रेकर.
बर, शेंद्रेचा अक्षय ड्रायव्हर.
हो.
संपूर्ण टीमचं नियोजन, टीम महत्वाची आहे बैलगाडी क्षेत्रामध्ये. कोण कोण असते टीम मध्ये, म्हणजे कसं किती जण मेंबर असतात?
आता प्रत्येकाची सगळ्यांचीच नाव घेऊ शकत नाही आपण, पण
नाही ते पण असं म्हणजे जर समजा एखादा पायरा करायचंय बाबा किंवा मैदानाचं नियोजन करायचंय तर म्हणजे कसं नियोजन असते ते?
आता आता जर समजा आता जर मैदान असेल 2-4 दिवसावर तर सगळेजण तयारीला लागलेले असतात, बाबा कोणता बैल घालायचा काय, सगळेजण बसून विचार करतात हा बैल आपल्याला चालेल का या बैलाला किंवा कसं काही पळेल का गाडी, हा सगळा विचार करून अमोल भाऊ आहेत ते सगळे हे करून सगळे आपली टीमच आहे ते करून सगळं आम्ही नियोजन करत असतो याचं मैदानात जाण्यापर्यंत.
एक हिराच लाभलाय म्हणावं लागेल दावणीला आणि भवितव्य कसं पाहतात?
हो हो. आता बैल तर पळतोय त्या या पद्धतीनं आम्हाला पण प्रत्येक मैदानात जाताना वाटतं बैल बाबा फायनलसाठी राहणारच, आणि तो पण त्यानं पण आजपर्यंत आम्हाला कधी निराश केलेला नाही. बैल हा कायम टाकाटाकीत किंवा छोट्या मोठ्या ह्याच्यामध्येच गेलेला आहे, नाहीतर बैलानं आम्हाला कधी निराश केलेला नाही.